आता साधी गोष्ट तुम्हाला विचारतो, तुमच्याला सगळ्यांनी पोस्टकार्ड पाठवलं कधीतरी? आता पोस्ट समजा तुम्हाला, आता मी एकच डॉक्टर अनिरुद्ध जोशीकडे उभा आहे, मला एक पत्र मुंबईतच समजा मी खारला राहतो, बोरिवलीला पाठवायचं आहे, बरोबर? एक पत्र मला पुण्याला पाठवायचं आहे, एक पत्र मला औरंगाबादला पाठवायचं आहे, एक पत्र पैठणला पाठवायचं आहे, एक पत्र दिल्लीला पाठवायचं आहे. ही सगळ्या पत्रांसाठी वेगवेगळ्या पेटी आहेत का? पोस्टाची पेटी एकच आहे, बरोबर? ते पोस्टातलं पत्र बरोबर त्या यंत्रणेद्वारे तिकडेच जातं, कुठे जायचं तिकडेच जातं, कुठे नाही कुठे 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 किती क्रिस क्रॉस मार्ग असतो, बरोबर? पट्टे तेच लक्ष ठेवा. आम्ही जे काही चांगलं करतो ती जे पोस्टाची पेटी आहे ना, त्या पोस्टाच्या पेटीला तुम्ही पत्र पाठवता का? नाही. तुम्हाला पत्र पाठवायचं कोणाला? ज्याला पत्र लिहायचं आहे त्यालाच. तुम्ही जे चांगलं काम करता ते चांगलं काम म्हणजे काय? तुमच्या देवाला लिहिलेलं पत्र असतं. आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही चांगलं करता ती व्यक्ती म्हणजे पोस्टाची पेटी असते. तीच गोष्ट इथे लक्षात घ्या की राजानं कोणावरही काही चांगलं केलं कोणाचं तर ते कधीही कोणालाच बोलून दाखवायचं नाही, त्याचा काही उपयोग नाही. आणि त्या व्यक्तीला भिकाऱ्यासारखं कधीही वागणूक देऊ नका. कोणासाठी जर केलंय तर ती व्यक्ती कशीही वागू दे, आम्ही आमच्या तोंडातून कधी उच्चार करणार नाही मी जरी हे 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 केलेलं आहे आलशामध्ये. आणि त्याच्यामध्येच खरोखर त्या नात्याचं प्रेम पण टिकतं, ती गोष्ट पण टिकते, आणि त्याचबरोबर खरोखरच त्या समोरच्या व्यक्तीला तुमच्याशी चांगलं वागण्याची संधी मिळते. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला वारंवार सांगत राहता की मी हे केलंय, मी हे केलंय, आई वडिलांना सवय असते बऱ्याच वेळा, आणि मला मी जर एवढं केलं, आम्ही हा त्याग केलाय, आम्ही हा त्याग केलाय, आम्ही हा त्याग केलाय. अरे मुलांसाठी करता ते काय त्याग नाही आहे, अजिबात नाही. आई वडील मुलांसाठी जे करतात त्याचं कर्तव्य पण नाही आहे, त्यांचं प्रेम आहे. त्याला जर कोणी त्याग म्हणत असेल तर that is absolutely wrong. पण ते ऐकवायचं कशाला वरती, आम्ही जेवढे हे केलंय, आम्ही जेवढे ते केलंय, एवढं केलंय, तेवढं केलंय, तेवढं केलंय. पण त्याबरोबर मुलांनी हे समजून घ्यायला पाहिजे की आई वडिलांना सांगण्याची वेळ का आली. मुलांनी पण आई वडिलांना ही वेळ आणता कामा नाही, त्यांनी पण जाणून घ्यायला पाहिजे आई वडिलांनी आपल्यासाठी काय काय केलेलं असेल. हे पण तेवढंच महत्वाचं लक्षात ठेवा. पण आपण अंबज्ञ शब्द वापरतो की आम्ही कायम कृतज्ञ आहोत. आपल्याला जो कोणी आपल्याशी चांगला वागलाय खरोखरच त्याशी आपल्याला चांगलं वागताच आलं पाहिजे. पण आपण जशी चांगलं वागलो तो आपल्याशी कृतज्ञपणे वागला, नो प्रॉब्लेम्स. माझं पत्र त्याला नव्हतं, माझं पत्र त्या माझ्या देवाला होतं, त्याला ते पोचलेलं आहे. त्यामुळे तो काय द्यायचं ते मला देणार आहे. मी जशी चांगलं केलं तो मला काहीच देऊ शकत नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे.